हे बघा, मस्त असा आपला कलेजी कोटा तयार झालाय, एकदम मस्त फ्राय केलेला आहे. त्याच्यावर असं मस्त असं लिंबू पिळायचं. हे बघा, कांदा बी घेतलाय सोबत. नमस्कार मंडळी, आपण आज बनविणार आहे तर कलेजी कोटा फ्राय. त्याच्यासाठी आपण कलेजी आणली आहे मस्तपैकी जाऊन आताच. आता ह्याला पहिल्यांदा आपण या कलेजीला शिजवून घेऊ. बघा, हे तेल टाकू थोडं आपण, तेल टाकलंय. अद्रक लसूण पेस्ट टाकली आपण. कलेजी कोटा टाकून घ्यायचा मध्ये असं मस्त. हळद टाकून घ्यायची मध्ये थोडी, थोडं मीठ टाकून घ्यायचं. झाकून ठेवायचं. आता कलेजी कोटा चांगला शिजायला आहे बघा. आपण आता काय करणार आहेत, कलेजी थोडी आटरली याच्यातली कलेजी कलेजी आपण आहे ना अशी काढून घेणार आहेत, म्हणजे कलेजी आपली भुगा होणार नाही, फक्त कोटा शिजू देणार आहेत आपण. आणि बघा, हे कोट्याला आणि कलेजीला ऑटोमॅटिक एवढं पाणी सुटलंय, आपण काहीच पाणी टाकलं नाही मध्ये. आता ह्याच्यामध्ये कोटा मस्त असा शिजू द्यायचा आणि मग कलेजी टाकायची मध्ये. कोटा मस्तपैकी असा शिजायला लागलाय बघा. ही ह्याच्यामध्ये आता ही काढून घेतलेली आपण कलेजी टाकू फर्स्ट क्लास पैकी, आणि याला थोडं हलवून घेऊ असं. आता कलेजी कोटा शिजलाय, आता ह्याला फ्राय करून घेऊ आपण. आता ह्याला काढू आपण आणि कढईतच आपल्याला फ्राय करायचंय ते. बघा त्याला तेल किती सुटलंय. बघा, हिरव्या मिरच्या टाकल्यात मध्ये. आम्हाला थोडं जरा तिखटच लागतंय म्हणून हिरव्या मिरच्या टाकल्या. आता तुम्हाला वाटल्या तर टाका, नाही टाकल्या तरी पुन्हा काय हरकत नाही. हे बघा, थोडा मसाला टाकून घ्यायचा. ह्याच्यात आपण कोथिंबीर टाकली, एक कांदा टाकलाय आणि लसण टाकलाय थोडा. त्याला आता फ्राय करून घ्यायचं, चांगलं शिजू द्यायचं ह्याला.
तर बघा आपली कांद्याची, लसणाची आणि कोथिंबीरची पेस्ट चांगली शिजली आहे. ह्याच्यात आता आपण मसाले टाकून घेऊ. हे बघा, एक चमचा चिकन मसाला आहे. हे बघा, हा एक चमचा काळं तिखट आहे. त्याला हलवून घेऊ. आपण याला काहीच तेल टाकलं नव्हतं बघा, हे सगळं तेल सुटलंय त्याला आपल्या कलेजी गोट्याला. आता त्याच्यातच आपण मसाला फ्राय करायलो. बघा मसाला फ्राय झालाय. त्याच्यात आपण थोडं पीठ टाकणार आहे बाजरीचं, ह्याला फ्राय करून घेणार आहे. हे बघा, याच्यात दोन तीन चमचे दही टाकू आपण. चांगलं असं हलवून घेऊ. मसाला चांगला शिजायला आहे. आपण याच्यामध्ये आता हळद बी टाकणार नाहीत आणि मीठ बी टाकणार नाहीत, कारण आपण शिजवताना हळद बी जास्त टाकली होती थोडी आणि मीठ बी टाकलं होतं. बघा मस्त असं तेल सुटायला बघा, तेल बघा बघा हे तेल मस्त. हे बघा मसाल्याने मस्त असं तेल सोडलंय. आता ह्याच्यामध्ये आपण ही शिजवून घेतलेला कलेजी कोटा टाकून देऊ. त्याला असं मस्त हलवून घेऊ जरा. हलवताना थोडी काळजी घ्यायची, जास्त जोर लावून हलवायचं नाही, नाहीतर मग आपल्या कलेजीचा भुगा होईल. हे बघा मस्त असा कलेजी कोटा शिजायला आहे. याला पाच मिनिटं ठेवायचं आहे आता झाकून, आणि मग आपला कलेजी कोटा खाण्यासाठी तयार होणार आहे. त्याला झाकून ठेवू आपण. आपण याला पाच मिनिटं झाकून ठेवलं होतं. तर हे बघा आपला कलेजी कोटा बघा असा खाण्यासाठी रेडी झाला आहे. बघा बघा पाणी तेल कसं सुटलंय बघा. मस्त असा आपला कलेजी कोटा फ्राय झालाय. आता आपण खाऊन बघू ही कलेजी कोटा कसा झालाय ती. हे बघा मस्त असा आपला कलेजी कोटा तयार झालाय, एकदम मस्त फ्राय केलेला आहे. त्याच्यावर असं मस्त असं लिंबू पिळायचं. हे बघा कांदा बी घेतलाय सोबत. हे बघा चपात्या केल्यात आज, पीठ नव्हतं बाजरीचं म्हणून चपात्या केल्यात. हे बघा ट्राय करू. हे बघा हम्म एकदम भारी झाला कलेजी कोटा. एकदम कमी साहित्यात एकदम झणकेबाज असा झालेला आहे कलेजी कोटा. तर मंडळी, तुम्ही बी एकदम कमी साहित्यात बनलेला कलेजी कोटा घरी एकदा ट्राय करा. या जेवायला.